मंजू, ए मंजू, ए मंजू, उठ, झोपलीस काय?
हा हा. का?
अगं ते युट्यूब चॅनल सुरू केलं ना.
कुणी?
नाही, केलंय खूप लोकांनी, पण आपण पण सुरू केलं ना.
हा.
आत्ता नाही का काल परवा.
हम्म.
मग त्याच्यावर व्हिडिओ टाकले पाहिजे ना, नुसतं ते चॅनल सुरू करून काय होणार?
मग ते आपण अ, लोकांना सांगितलं होतं विषय द्यायला, ते आले का विषय?
अरे, मग ते कमेंटमध्ये सांगा म्हटलं होतं ते ना.
हा.
म्हणजे आले असं खूप नाही, पण आपण पण जरा काहीतरी विचार केला पाहिजे ना.
हम्म. एक काम तू कर ना, मी झोपते.
याला काहीच अर्थ नाही. म्हणजे मग मी चॅनलचं नाव फक्त Prasad oak ठेवलं असतं ना. Prasad oak manjirioak कशासाठी ठेवलंय? हरकत नाही, मी एकटं खूप काही करू शकतो. जरा विचार करतो. अं,